ब्रेकनंतर राज्यातली एक महत्वाची बातमी आपण बघणार आहोत. सोलापुरातले मार्डचे डॉक्टर आता सामूहिक रजेवर जाणार आहेत. डॉक्टर किरण जाधव आत्महत्या प्रकरणानंतर सामूहिक रजेवर जाण्याचा निर्णय या डॉक्टर्सनी घेतलेला आहे. निवासी डॉक्टरांच्या समस्यांकडे लक्ष वेधण्यासाठी सामूहिक रजेवर जात असल्याचं या डॉक्टर्सनी म्हटलेलं आहे. सेंट्रल मार्डचा उद्या राज्यात संप असेल. डॉक्टर किरण जाधव यांच्या आईला 50 लाखांची रक्कम देण्याची मागणी देखील यावेळी या डॉक्टर्सनी केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, डॉक्टर किरण जाधव यांनी आत्महत्या केलेली होती. वरिष्ठांच्या जाचाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं त्यांनी म्हटलेलं होतं. आपण अधिक बोलणार आहोत. वैद्यकीय शिक्षण मंत्री जितेंद्र आव्हाड आता आपल्या सोबत आहे. जितेंद्र आव्हाड, आपण बघतो या मार्डच्या डॉक्टरांचं नेमकं काय म्हणणं आहे, तुम्ही यांना काय आश्वासन देऊ इच्छिता का?
असं की मार्डचा डॉक्टर जो गेला कैलासवासी किरण जाधव, याच्याबद्दल प्रचंड आपुलकी, प्रेम, आस्था माझ्या मनात आहे. ज्या परिवारातनं आला, ज्या गरिबीतनं त्यांनी शिक्षण घेतलं, ज्या आईने त्याला वाढवला, त्या आईचं आणि ते कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि त्याच्यानंतर हे जे काही घडलं याचा धिक्कार कुठल्याही शब्दात होऊ शकत नाही, म्हणजे शब्दच नाही त्याचा धिक्कार करायला. आणि त्याच्यामुळे मी मार्डच्या डॉक्टरांशी बोललो, मी तिथल्या विद्यार्थ्यांशी बोललो. पहिल्याच दिवशी म्हणजे मला कळलं आत्महत्या केल्यानंतर 15-20 मिनिटांनी जेव्हा मला पहिला फोन आला, मी पहिल्यांदा जर काय क्लेम केलं असेल तर तिथला जो डीन आहे त्या डीनला ताबडतोब रजेवर पाठवा आणि चौकशी सुरू करा असा आदेश दिला. चौकशी सुरू झाला, चौकशीचा रिपोर्ट आला, पण इन the mean time पोलिसांनी केस रजिस्टर केल्यामुळे आमच्या चौकशीचा अहवाल आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन वगैरे क्रॅश होऊ नये म्हणून आम्ही आमची चौकशी तशीच्या तशीच ठेवली. जे काही डॉक्टर्सवर गुन्हे दाखल झालेले आहेत त्या डॉक्टर्सला कुठेही म्हणजे जो कोणी त्याच्यात दोषी असेल त्याला कुठेही कुठल्याही प्रकारची मदत आणि माफ करता कामा नये अशा प्रकारची भूमिका आमच्या मंत्रालयाने घेतलेली आहे.
निश्चितच सर, पण आणखीन एक प्रश्न विचारावा असं वाटतं की उद्यापासून त्यांनी संपावर जाण्याचा इशारा दिलेला आहे आणि त्याचबरोबर किरणच्या आईला 50 लाखांची रक्कम देण्याची देखील त्यांनी मागणी केली आहे. या दोन आणि इतर ज्या त्यांच्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचं आश्वासन आपण देणार आहात का?
4 मागण्या समजलेल्या आहेत, त्याच्यातल्या 3 मागण्यांवरती मी ताबडतोब तोडगा काढलेला आहे. मला वाटतं मार्डच्या डॉक्टरांना माझा स्वभाव व्यवस्थित माहिती आहे. संपावर जाण्याच्या आधी त्यांनी माझ्याशी चर्चा केली तर त्यांना संपावर जावंच लागणार नाही अशी परिस्थिती आहे. मागच्या वर्षी त्यांनी संप जाहीर केला, ते मला भेटले आणि 15 मिनिटात आम्ही संप मागे घेतो असं त्यांनी जाहीर केलं. या बाबतीत त्यांच्या भावना वेगळ्या आहेत. आपल्या जवळचा मित्र, आपल्या जवळचा सहकारी, आपल्या संघटनेतला सहकारी जेव्हा आत्महत्या करतो आणि त्याची कारणं जेव्हा मानसिक तणावाची असतात, त्रासाची असतात, तेव्हा या विद्यार्थ्यांचं रागावणं, रुसणं, आंदोलनाचा मार्ग स्वीकारणं याबद्दल माझा कुठलाही आक्षेप नाही. त्यांच्या जागी मी असतो तर मीही तेच केलं असतं. त्यामुळे मला नक्कीच ह्या संपाचा मी याला पाठिंबा देणार नाही, पण मी जर विद्यार्थी नेता असतो तर हेच केलं असतं. पण त्यांचा विद्यार्थी मित्र, त्यांचा मित्र आज मंत्री आहे आणि मला वाटतं की त्यांचे 4 मधली 3 जी त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करायला 24 तासही लागणार नाहीत आणि त्यांच्या मागण्या ताबडतोब पूर्ण करून त्यांच्या हातात त्याचे रिझल्ट दिले जातील. पण ते जे संपावर जातात जे कारण आहे, की त्यांच्यावर ताण आहे, तणाव आहे, त्यांच्या काही मागण्या पेंडिंग आहेत, त्या मागण्या त्यांच्या पूर्ण झाल्या पाहिजे या मताचा मी आहे. वर्षानुवर्ष या मागण्या पेंडिंग आहेत, त्यामुळे त्या ताबडतोब पूर्ण झाल्या पाहिजेत या मताचा मी आहे. आणि त्यांच्याबरोबर डिस्कशन म्हणजे त्यांच्याबरोबर चर्चा करून काही मार्ग काढता येतो का ते बघण्याची गरज आहे. मला वाटतं की आता थोड्या वेळातच ही माझी मुलाखत ऐकल्यानंतर त्यांच्यातला एखादा माडचा पदाधिकारी मला फोन करेलच, मार्ग निघेल.
धन्यवाद तुमच्या या प्रतिक्रियेबद्दल. आपण बघतोय की त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर आपण नक्कीच विचार करणार आहोत. काही वेळातच त्यांच्याशी संपर्क होऊन कदाचित यावर